जरा सा ना साहेब शेतकरी मरणाच्या दारात आहे जरा सा ना साहेब शेतकरी मरणाच्या दारात आहे भारत पाकिस्तान मॅच ची चर्चा किती जोरात आहे भारत पाकिस्तान मॅच ची चर्चा किती जोरात आहे या महाराष्ट्राच्या भूमीत शेतकरी किती संकटात आहे या महाराष्ट्राच्या भूमीत शेतकरी किती संकटात आहे जरा सा ना साहेब जरा पाहणा पहा साहेब शेतकरी मरणाच्या दारात आहे लाख कोटीची गाडी या राजकारणी पुढारांना असते म्हणे लाख कोटीची गाडी या व्यथा कळकळा किती संकटात आहे त्यांना काय माहिती शेतकऱ्याची व्यथा कळकळा किती संकटात आहे दुष्काळाचा सूर माझ्या बापाच्या छातावर आहे दुष्काळाचा सूर अजून माझ्या बापाच्या छातावर आहे जरास पहा साहेब शेतकरी मरणाच्या दारावर आहे जरास पहा साहेब शेतकरी मरणाच्या दारात आहे एखाद्या शेतकऱ्याच्या वावरात गाजाच झाड असेल तर त्याला पकडण्यासाठी तुमची किती धडपड असते एखाद्या शेतकऱ्याच्या वावरामध्ये गांजाच झाड असेल तर त्याला पकडण्यासाठी तुमची किती धडपड असते जरास पहा साहेब पावसामुळे माझ्या बापाच्या संसाराची किती पडझड चालली आहे